अर्थक्रांतीचा जनक हरपलाय. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलंय. तसंच सिंग कुटुंबियांचं मोदींनी सांत्वनही केलं. मोदी यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंनीही मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. तसंच JP Nadda यांनीही पार्थिवाचं दर्शन घेतलेलं आहे. तसंच त्यांच्या कुटुंबियांचंही सांत्वन केलं. दिल्लीतील डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मोतीनगर इथल्या निवासस्थानी जाऊन पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यात आलं. काही वेळापूर्वीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मनमोहन सिंग यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि त्या ठिकाणी मनमोहन सिंग यांचं जे पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे त्या पार्थिवाचं त्यांनी अंत्यदर्शन घेतलेलं आहे. तसंच मनमोहन सिंग यांच्या कुटुंबियांची देखील मोदींनी भेट घेतलेली आहे आणि संपूर्ण कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे. अशा दुःखद क्षणी आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत असा विश्वासही यावेळी नरेंद्र मोदी यांनी या कुटुंबियांना दिला आहे. नरेंद्र मोदी यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah तसंच JP Nadda देखील उपस्थित होते. आज दिवसभर मनमोहन सिंग यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. आज अनेक नेते मंडळी या ठिकाणी येणार आहेत. काल रात्री दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये मनमोहन सिंग यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांना श्वसनाचा त्रास होत असल्यानं त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होतं. डॉक्टरांकडून त्यांना वाचवण्याचे अनेक प्रयत्न केले गेले, मात्र त्यांची काल प्राणज्योत मालावली आणि त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आणि या बातमीनंतर खरं तर संपूर्णच देशावर शोककळा पसरलेली आहे. अर्थक्रांतीचे जनक हरपले अशी भावना आज प्रत्येकाकडून व्यक्त केली जाते, कारण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये मनमोहन सिंग यांचं एक मोठं योगदान होतं. ते ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस त्यांनी देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले होते आणि त्याच निर्णयांमुळे आज मनमोहन सिंग यांचं नाव सर्वत्र घेतलं जातं आणि आज त्यांच्या निधनामुळे संपूर्ण देशावर शोककळा पसरलेली आहे. संपूर्ण जगभरातून त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. मनमोहन सिंग यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. तर Amit Shah, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी देखील मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. तर JP Nadda यांनी देखील मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे. काही वेळापूर्वीचे तीनही नेते मनमोहन सिंग यांच्या दिल्ली येथील मोतीनगर येथील निवासस्थानी पोहोचलेले होते आणि या ठिकाणी येऊन या तिन्ही नेत्यांनी मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलेलं आहे. उद्या मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील.